Myanmar आणि Thailand मध्ये भूकंपाचा कहर झालाय. शक्तिशाली भूकंपामध्ये एकशे चव्वेचाळीस जणांचा मृत्यू झालेला आहे, तर सातशे तीस जण जखमी झालेत. तीस लाख नागरिक हे विस्थापित झाल्याची माहिती समोर आली आहे. अनेक इमारती पत्त्यांच्या बंगल्यासारख्या कोसळलेल्या आहेत आणि या याची दृश्य काही कालच समोर आलेली होती. Myanmar आणि Thailand मध्ये शुक्रवारी झालेल्या शक्तिशाली भूकंपात तब्बल एकशे चव्वेचाळीस जणांचा बळी गेला असून सातशे तीस जण हे जखमी झालेले आहेत. तर भूकंपामुळे तब्बल तीस लाख नागरिक हे विस्थापित झाल्याची माहिती आलेली आहे. Myanmar मधील दुसऱ्या क्रमांकाचं मोठं शहर मंडाले शहराजवळ भूकंपाचा केंद्रबिंदू होता. Myanmar ला भूकंपाचे सात धक्के बसलेले होते आणि या भूकंपाची तीव्रता सात पूर्णांक सात रिश्टर स्केल इतकी नोंदवली गेली. Thailand ची राजधानी बँकॉकमध्ये भूकंपात निर्माणाधीन इमारती कोसळल्यात आणि यामध्ये अनेक मजूर दबल्याची माहिती मिळते.
Zee चोवीस तास.